श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्रीमत्सद्गुरुचरणारविंदाभ्या नमः. श्रीमत्कुलदेवतायै नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वराः. गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि या चॅनलवर अपलोड होणाऱ्या नवीन प्रक्षेपणाचं नोटिफिकेशन आपल्याला मिळण्यासाठी बेल आयकॉन अवश्य दाबावा.
देहसंवर्धन आणि विज्ञान या विषयामध्ये आपण तिसऱ्या प्रकरणातील आंतरवर्ती शारीरिक संस्थेचा अभ्यास करत आहोत. त्यामधील या चौथ्या भागाला आपण आता सुरुवात करूया. यामध्ये आंतरवर्ती संस्थाचे प्रकृती नियोजन कसे करते याविषयी आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. विषय म्हणजे आंतर बाह्येंद्रियाचे कार्य प्रकृती दोन प्रकारे करते, आंतरिंद्रिय आणि बाह्य इंद्रिय. यांचं जे काय वर्तन या ठिकाणी होताना आपल्याला घडताना दिसतं त्याचे दोन प्रकारात विभागणी केली जाते. पहिलं म्हणजे पूर्णपणे स्वयंचलित, फुल्ली ऑटोमॅटिक, आणि दुसरं म्हणजे मन नियंत्रित, mind ऑपरेटिव्ह किंवा मनाधीन कार्यरत असणारे. अर्थात स्थूल शरीरात बहुपेशीय सामूहिक संघटनेला टिकवण्यासाठी आत्म्यासह प्रकृतीला मनोमय सूक्ष्मलिंग देहाला जपावे लागते. गरजेनुसार स्थूल देह ग्रंथीची संघटना दीर्घकाळ सुस्थितीत ठेवण्यासाठी प्रकृतीची स्वयंभ नियोजित सक्रिय योजना असते. यामध्ये आता प्रथम स्वयंचलित ऑटो मोड म्हणजे फुल्ली ऑटोमॅटिक असलेल्या अंतरिंद्रियाचा जर आपण थोडासा विचार आढावा घेतला तर शरीरात अंतरावयवाच्या हालचाली प्रकृती स्वयंचलित करविते आणि यावर मनाचा कोणत्याही प्रकारचा ताबा नसतो. येथे सर्व कार्य प्रकृती स्वतः नियंत्रितपणे घडवते. जसे हृदय आहे, मूत्रपिंड आहे, यकृत आहे, मेंदू आहे, स्वादुपिंड आहे, संवेदना प्रवाह म्हणजे मज्जातंतू यांचा कार्य आणि पचन संस्थेचे चयापचय या सर्व कार्य स्वयंचलित होतात. आंतर अवयवाच्या कार्यक्षमतेवर मनाचे नियंत्रण चालत नाही. मन उपस्थित नसताना आंतरसंस्था न थांबता अविरत नियोजित गरजा पूर्ण होतात. आणि दुसरं मन संचलित जे इंद्रिय कार्य करतात त्यांना बाह्येंद्रिय असं म्हणतात, जे मनाधीन असतात. कारण बाह्येंद्रियाच्या सर्व क्रिया मनोपस्थितीत बौद्धिक चेतना संचलनानुसार केल्या जातात. म्हणजे बाह्य अवयवाची कार्य मन नियंत्रित होतात, जसे डोळे, हात, पाय, नाक, कान, जीभ, त्वचा, स्पर्श इत्यादी. म्हणजे पंच ज्ञानेंद्रिये आणि पंच कर्मेंद्रिये हे दहाही इंद्रिये मनाधीन असतात. मनाच्या उपस्थितीशिवाय ते कुशलतेनं काम करू शकत नाही. म्हणून यांच्या वर्तनासाठी मेंदूकडून येणारे आदेश आणि मनाचे संदेश या दोघांचा समन्वय ज्या ठिकाणी ज्या अवयवामध्ये केंद्रित असतो त्याच अवयवाचं काम व्यवस्थित होतं. उदाहरणादाखल जर आपण विचार करत झाला तर मन उपस्थित नसेल तर डोळे उघडे असले तरी सुद्धा समोरचं दृश्य चित्र डोळ्यात उमटलेले असले तरी सुद्धा ते दिसत नाही, किंवा ध्वनी लहरी कानाच्या पडद्यावर आदळतात, पण जर मन नसेल तर ते ऐकू येत नाही. जेव्हा मन उपस्थित नसते किंवा भानावर नसते तेव्हा कोणतेही बाह्य अवयवाचे कार्य घडत असले तरी ते नीट सक्षमपणे होऊ शकत नाही. बाह्य इंद्रिय जेव्हा मन उपस्थित नसते, बाह्य इंद्रियाचे कार्य व्यवस्थित होण्यासाठी मनाची उपस्थिती अनिवार्य असते. विशेष म्हणजे मन एका वेळी एकच काम करू शकते, हा एक त्याचा नियम आहे. मन मल्टीटास्किंग सक्षमपणे किंवा कुश कुशलतेने कौशल्याने करू शकत नाही. अर्थात त्याचे दोन विभाग आहेत, सबकॉन्शियस मन आणि कॉन्शियस मन. जे सबकॉन्शियस मन करतं ते चित्तामध्ये साठवलेल्या आदेशानुसार, चित्तामधल्या गोष्टीला मनाची उपस्थिती जरी नसली तरी सुद्धा ते सक्षमपणे कार्य करत राहतात. म्हणजे त्याला सेमी ऑटो फंक्शनिंग असं म्हणतात. म्हणजे subconscious mind म्हणजे मनाचा अचेतन एक कक्षा असते, त्या मनाच्या अचेतन अवस्थेमध्ये सुद्धा काही इंद्रिय काम करतात, पण ते तितकंसं सक्षमपणे होत नाही. फक्त सवय लागलेली असल्यामुळं ते काम घडताना दिसतात. याचा अर्थ ज्या इंद्रियासह मन असते ते इंद्रिय पूर्ण क्षमतेने कार्य करते, अन्य कोणत्याही इंद्रियाचे कार्य योग्य रीतीने घडत नाही. म्हणजे डोळ्यासह असेल तरच मनाला डोळ्यांनी पाहिलेल्या दृश्याची जाणीव होते आणि ते बुद्धीला समजते आणि आत्म्याला सुद्धा ते कळते. परंतु मन उपस्थित नसेल तर डोळ्याच्या समोर जरी दृश्य चित्र देखावा असला तरी सुद्धा त्याचा काही उपयोग होत नाही, कारण ते डोळ्याच्या रेटिनावर उमटलेल्या चित्राला वाचू शकत नाही किंवा पाहू शकत नाही. परंतु प्रकृतीची एक आणखीन एक तिसरी व्यवस्था आहे जी उभयंगी कार्यरत असलेलं इंद्रिय म्हणजे फुफ्फुस आहे. हे एकमेव असे इंद्रिय आहे की जे ड्युएल ऑपरेटिव्ह आहे, म्हणजे दोन्ही अंगाने ते कार्य करते. म्हणजे शरीरात फुफ्फुस असे एकच इंद्रिय जे दोन प्रकारे कार्य करते. कारण जेव्हा मन बेशुद्ध, तंद्रीत किंवा इतर इंद्रियाच्या कामात व्यस्त असते तेव्हा फुफ्फुस स्वयंचलित आपलं काम करत असते. म्हणजे प्रकृती त्याला स्वयंचलित कार्य करण्यास भाग पाडते, म्हणजे ऑटो फंक्शनिंग. जर श्वासोच्छ्वासासह मन सचेत असेल तर श्वासाच्या अवगमन ते मन स्वतः नियंत्रित करू शकते. फुफ्फुस कार्यात अधूनमधून हस्तक्षेप करण्याचे स्वातंत्र्य प्रकृतीने मनाला दिलेले आहे. फुफ्फुसात येणारे दूषित रक्त शुद्ध करण्याचे एकच नियोजित प्रकृती कार्य असते, ज्यामुळे शरीरारोग्य संतुलनार्थ अतिशय महत्वाचे प्रकृतीला सहाय्यक कार्य होते. जर ते मनाने लक्षपूर्वक केले तर. आता सूक्ष्म आणि कारणांग आत्म्याच्या बाह्यांगावर आप आणि पृथ्वी तत्वाने द्विदल विलेपित स्थूलावरण प्रकृती तात्पुरते निर्माण करते. हे आपण पहिल्या प्रकरणाच्या भाग एक डॅश पाच या व्हिडिओत समजून घेतले आहे. प्रेक्षकांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल तर अवश्य पाहावा, डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक दिलेली आहे. आत्मांगावर मन बुद्धीचा सूक्ष्मलिंग देह आणि प्राणान्नमय द्विकोशाच्या स्थूल देहांगाची रचना घडते. याची लिंक सुद्धा त्या ठिकाणी. दोन्ही देहावरणाचा प्राकृतिक सहयोग संतुलित ठेवण्यासाठी प्रकृतीला मन सहाय्याची आवश्यकता असते. शरीर ग्रामस्थ ग्रंथींना अन्न, पाणी आणि वायूच्या उपलब्धीसाठी प्रापंचिक व्यवस्था करावी लागते. ते सहज जरी उपलब्ध असलं तरी मनुष्य या अशा वस्तूचा संचय संग्रह करण्याच्या छंदामध्ये आपलं आयुष्य घालवतो. स्थूल लिंग देहाचे आनंद, ज्ञान आणि मन हे त्रिस्तरीय आवरण पारदर्शक अदृश्य असते. आत्मांशाने परिधान केलेले सूक्ष्मांग पूर्णतः प्राकृत बंधनात असते. या सूक्ष्मांगाचे जतन करण्यासाठी प्रकृतीला विशेष काही करावे लागत नाही, कारण ते स्वयंरचित असल्यामुळं हा सूक्ष्म देह कल्पकाळपर्यंत अमर असतो. जोपर्यंत ब्रह्मांड आहे तोपर्यंत हा सूक्ष्म लिंग देह प्रकृती तोडू देत नाही. अर्थात याला तोडण्याच्या पण काही क्लुप्ती आपल्या आध्यात्मिक ज्ञान प्रचूर ग्रंथामध्ये सुव्यवस्थितपणे नोंदलेल्या आहेत. त्यासाठीच आपलं पुढलं प्रकरण योग साधना आपण पाहणार आहोत. या त्रिविध सूक्ष्मलिंगी देहाला कसं तोडता येतं याविषयी सुद्धा ज्ञानेश्वर महाराजांनी आपलं चिंतन खूप सखोलपणे ज्ञानेश्वरीच्या सहाव्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. आत्मांशाने परिधान केलेले सूक्ष्मांग पूर्णतः प्राकृत बंधनात असते. या सूक्ष्मांगाचे जतन करण्यासाठी प्रकृतीला विशेष काही करावे लागत नाही, परंतु बाह्यांग विलेपित होणाऱ्या स्थूल शरीर ग्रंथी कोशाची ही बहुकोशिकीय प्रचंड संघटना दीर्घकाळ टिकवून ठेवण्यासाठी प्रकृतीला प्रासंगिक नियोजन करावेच लागते. त्याच्या आयुष्यभर संचलन करणे खूप कठीण आणि गुंतागुंतीचे काम आहे. एक महाकाय संघराज्य व्यवस्था चालवण्याची जबाबदारी प्रकृतीला घ्यावी लागते. स्थूल शरीर संघटनेचे व्यवस्थापन सुसंचलित ठेवण्यासाठी काही प्रमाणात मनाला सहाय्य करण्याचा वैकल्पिक पर्याय प्रकृतीने फुफ्फुसाच्या माध्यमाने उपलब्ध केलेला आहे. अगदी सगळी जबाबदारी स्वतःवर न घेता प्रकृतीने एक मार्ग किंवा एक माध्यम मनाच्या स्वाधीन ठेवलेला आहे. जर त्या क्लुप्तीचा मन वापर करेल तर हे शरीर संघटन सुव्यवस्थितपणे ठेवण्यासाठी त्याला प्रकृतीला मदत करता येते. मानवेतर प्राणीजात भोगप्रधान जीवन जगत असल्यामुळं सहजपणे प्राकृत जीवन जगतात. त्यांना आत्मसाक्षात्कारा सिद्धीचे स्वातंत्र्य नसते. त्यांनी साठवलेल्या अन्नाचा उपभोग घेत जीवन जगतात, म्हणजे मिळालेल्या अन्नाचा उपभोग घेत जीवन जगतात. मानव देहात जीवन जगणाऱ्या अंतरात्म्याच्या मनबुद्धीला काही प्रमाणात सूक्ष्म स्थूल दोन्ही शरीरारोग्याची जबाबदारी घेता येते. बौद्धिक प्राकृत मनुष्याने आत्मकल्याणासाठी नशिबावर अवलंबून राहू नये. प्रकृतीने स्थूल देहायुष्य आणि आरोग्य नियंत्रणात ठेवण्याची एक क्लुप्ती मनस्वाधीन केलेली आहे. विशिष्ट तंत्राचा वापर करून मन बाह्यावृत स्थूल शरीराचे आयुष्य दीर्घकाळ करू शकते. अर्थात किमान मरेपर्यंत शरीर निरोगी ठेवू शकते. म्हणजे आपलं स्वास्थ्य टिकवण्याची जबाबदारी प्रकृतीनं मनाच्या स्वाधीन केलेली आहे. म्हणून प्राचीन काळी विद्वान ऋषी मुनींनी वर्तमान शरीराच्या निरोगी दीर्घायुष्यासाठी काही उपाय शोधले आहेत, परंतु या अनाकलनीय सूचनाचा सदुपयोग बुद्धीने करण्याची गरज असते. बुद्धिमान व्यक्ती प्राकृत गुह्य क्लुप्तीचा विनियोग करून हे शरीर किमान शंभर वर्षे निरोगी ठेवू शकते. काही योगी पुरुषांनी रोगमुक्त चारशे ते हजार वर्षे दीर्घकाळ जीवन जगण्याचे कौशल्य आत्मसात केलेले आहे. परंतु सामान्य माणूस योग तंत्राबाबत जागरूक नसतो आणि अज्ञानामुळे अपथ्य अन्न पदार्थाचे सेवन केल्याने, कुसंगाने, वाईट व्यसनाने माणसाचे आयुष्य मर्यादित होते. कारण शरीर रोगग्रस्त झाल्याने शरीर दीर्घायू होऊ शकत नाही. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की आपण जन्मणं आपल्या हातात नाहीये. जन्म घेणं हे प्रकृतीनं आपल्याला ती संधी दिलेली आहे उपलब्ध करून, पण मृत्यूचं जे टोक आहे ते आपण आपल्या हाताने, आपल्या चुकानी खाली खेचत असतो. म्हणजे केवळ नशिबाच्या स्वाधीन या गोष्टी नाहीये, प्रकृतीनं या गोष्टी मनाच्या स्वाधीन सुद्धा केलेल्या आहेत. आपण जर त्या तंत्राचा कौशल्याने वापर केला तर आपलं जे मृत्यूचं टोक आहे ते आपण आपल्या हाताने दूर म्हणजे दीर्घ करू शकतो, उंच सारू शकतो. पण आपण व्यसनाधीनतेमुळं आणि अभक्ष भक्षणामुळं, अतिभक्षणामुळं ते मृत्यूचं टोक खाली खेचतो. म्हणजे आपण आपला मृत्यू स्वतःहून ओढवून घेतो. निरोगी दीर्घायुष्यासाठी प्राणायाम साधनेचे योगसूत्र विद्वान ऋषी मुनींनी शोधलेले असून बुद्धिमान व्यक्तीला आरोग्य आणि आयुर्मान वाढविण्याचे स्वातंत्र्य प्रकृतीने दिलेले आहे. किमान मानवाने तरी आपल्या जीवनाविषयी प्रकृतीला पूर्णतः जबाबदार धरू नये. असं म्हणू नये की काय आपल्या हातात आहे, प्रकृतीच्या हातात आहे, असं नाहीये. आपल्या हातात काय आहे अशी निष्क्रिय दुर्बल विधाने करू नये. मन संयमित असेल तर रोगग्रस्त अशक्तपणा आणि शरीरायुष्य दोन्ही माणसाला आपल्या स्वाधीन ठेवता येतात. एवढे स्वातंत्र्य प्रकृतीने मनाला निश्चितच खात्रीने दिलेले आहे. परंतु मानवी मन इतर बाह्य सांसारिक क्रियाकलाप, दुय्यम निरर्थक विचार आणि निरर्थक चर्चेमध्ये विनाकारण गुंतलेले असल्यामुळे त्याचं लक्ष आपल्या श्वासोश्वासावर राहत नाही आणि ही महत्वाची क्रिया प्रकृती स्वयंचलितपणे जशी जमेल तशी करत राहते. त्यामुळे प्रकृती हतबल होते, कारण आपला आपल्याच प्रकृतीवर, स्वास्थ्यावर केलेला आपलाच अतिरेक तिला सहन करावा लागतो. अनेक व्यक्ती निर्धारित वेळेपूर्वी मृत्यू पावतात. वयाच्या अवघ्या पंचवीसाव्या वर्षी हृदयविकाराने मृत्यू होतात. मधुमेह तर जन्मापासूनच संक्रमित होत आहे. कॅन्सर रोग कधी आणि शरीराच्या कोणत्या भागात होईल याची काहीही खात्री नाही. म्हणून प्रकृतीचे अनिश्चित वर्तन का होते, याची मुख्य कारण कोणती, याचा जर विचार करायचा झाला तर पहिलं कारण अज्ञान आहे. नशिबाचा खेळ कोण जाणे, अनंत ठेविले अनंत तैसेची राहावे, असे आयुष्य मर्यादा प्रारब्धावर अवलंबून असल्याचे हताश धारणा असणे. मृत्यू कधी कोणाला कुठे गाठेल याचा नियम नाही. दुसरे कारण आहारावर नियंत्रण नसणे किंवा आग्रहाने आवश्यकतेपेक्षा जास्त अन्न सेवन करणे. अतिभक्षण रोगाचे निमंत्रक असते. विशेषतः निषिद्ध, निषेधार्ह, विकारी अन्न खाण्यापासून स्वतःला रोखू न शकणे, पित्त, वात, कफचक्र वेळाचे पालन न केल्याने चयापचय व्यवस्थित न होणे. हे दुसऱ्या प्रकरणामधील हे जे व्हिडिओ आहेत ते जर प्रेक्षकांनी पाहिले नसतील तर ते अवश्य पाहावे. सर्वोत्तम मानवी शरीर प्राप्त करण्यासाठी आत्म्याला किती प्रयत्न करावे लागतात याची आपल्याला कल्पना नसते आणि हे न कळल्यामुळे शरीराची किंमत कळत नाही. हे मानवी जीवन किती दुर्लभ आहे याची कल्पना येत नाही आणि प्रकृतीने ही संधी आपल्याला कशासाठी उपलब्ध करून दिलेली आहे हेही समजत नाही. स्वतःचा निष्काळजीपणा आणि अपथ्य भोजनाचा अतिरेक शरीरात अनेक रोगांना उत्पन्न करतो आणि मृत्यूला अकाली निमंत्रण देतो. जन्मापासून काही चुकीच्या समजुतीच्या प्रभावात कामवासना, क्रोध, गर्व, अभिमान, अहंकार प्रकोपित होऊन निष्कारण दुसऱ्यांशी म्हणजे इतरांशी मारामारी, भांडणे, घातपात, शस्त्राने प्राणघातक हल्ले करून एकमेकाचे जीवन संपवतात. असे जीवन अज्ञानामुळे अनैसर्गिक व प्राणघातक असते. अशा प्रकारे हे इंद्रिय वर्तनाचा हा विषय आपण याच ठिकाणी थांबवत आहोत. धन्यवाद.